आणि फडणवीस, मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री म्हणून तुम्हालाही माज आलाय असं लोक म्हणतात.
फक्त ईव्हीएमच्या मदतीने फुकटात सत्ता भेटल्याने भाजपचे लोक माजले आहेत. जर फडणवीस खरंच इमानदार, कर्तव्यनिष्ठ व्यक्ती असेल तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद सोडतील. कारण महाराष्ट्रात अनेक भयंकर प्रकरणं घडली. बीड जिल्ह्याची तर राखरांगोळी केली. त्यामुळं फडणवीसांना एक सेकंद पण कोणत्याच मंत्रिपदावर राहण्याचा हक्क नाही. राणे, पडळकर यांच्या डोक्यावर गृहमंत्री फडणवीसांचा हात आहे. हे दोघं महाराष्ट्रावर सोडलेले आहे. कोणाला पण शिव्या द्या, कोणतेही गुन्हे करा, या दोघांना सगळं माफ करायला गृहमंत्री बसले आहेत. देवेंद्रजी, लोक हे लक्षात ठेवतील, असा बेकार मुख्यमंत्री नको असं पण लोक म्हणत असतील.
मुद्दा असा आहे की मारामारी करणारे जे गुंड आहेत यापैकी एक कार्यकर्ता जितेंद्र आव्हाडांचा आहे, नितीन देशमुख. असं कळतंय की नितीन देशमुखवर पहिल्यांदा हल्ला करण्यात आला. पहिल्यांदा जितेंद्र आव्हाडांनी आदल्या दिवशी मंगळसूत्र चोर अशा आरोळ्या ठोकल्या होत्या, जे ठोकायचं काही कारण नव्हतं, ती आव्हाडांची चूकच होती हे मला माहिती आहे. त्यानंतर ह्या चार पाच लोकांना घेऊन ते आले विधान भवनामध्ये. आतमध्ये जे लोक आले त्यांची नावं जितेंद्र आव्हाडांनी जाहीर केलेली आहेत मीडियाकडे. पहिल्याचं नाव आहे गणेश विठ्ठल भुते, भिंगेवाडी आटपाडीचे आहेत हे, जे पडळकरांचे गुंड आहेत त्यापैकी पहिला गुंड. या गणेश विठ्ठल भुतेंवर तीनशे सात म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल आहे. त्यानंतर ऋषिकेश टकले माळ माळेवाडी पलूसचे आहेत, महादेव पाटील वनपुरी आटपाडीचे आहेत, लक्ष्मण जगदोंड आणि कृष्णा रासकर. संजय राऊत यांनी गंभीर आरोप केला आहे की यापैकी काही जणांवर मकोकाचे आरोप आहेत म्हणून. हे जर हिस्ट्री हिस्ट्री शीटर असतील, यांचा जर गुन्हेगारीचा इतिहास असेल आणि पडळकरांनी त्यांना विधान भवनात आणलं असेल तर हा गंभीर गुन्हा आहे, लक्षात ठेवा. फक्त पडळकरांच्या एका माणसाला, सर्जेराव टकले नावाचा जो त्यांचा मावस भाऊ आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. हे सगळे लोक मिळून नितीन देशमुख या आव्हाडांच्या कार्यकर्त्यावर तुटून पडले होते. पाच गुंड सहा गुंड जर पडळकरांनी आत आणले असतील आणि आव्हाडांच्या माणसावर हल्ला केला असेल तर त्याची चौकशी व्हायला नको का? हा सरळ साधा प्रश्न आहे माझा. चौकशी तर व्हायला पाहिजे ना. मग अध्यक्षांनी अशा चौकशीचे आदेश का दिले नाहीत? की दोन्ही बाजूनी खेद व्यक्त केला, संपलं प्रकरण, पांघरून घाला. तेव्हा मुद्दा असा आहे की हे जे गुंड आत आले त्यांना वाचवतंय कोण?
माझा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आहे. याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा माणूस आहे हा पडळकर, गोपीचंद पडळकर. देवेंद्र फडणवीसांचा विश्वासू माणूस आहे, जसा नितेश राणे आहे, आणि हा गावभर शिवीगाळ करत फिरतो, लोकांना धमक्या देत फिरतो. देवेंद्र फडणवीस याला थांबवत का नाही? इतका थांबवण्याचा थांबवण्याची त्यांची इच्छा नाहीये. हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. जर हा देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे तर हा आपल्या गुंडांना घेऊन आत आला, त्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद होता का? हा माझा सरळ साधा प्रश्न आहे. अगदी सरळ साधा प्रश्न आहे, लक्षात घ्या. नसेल आशीर्वाद, आपण असं मानू नसेल आशीर्वाद. फडणवीस एवढ्या थराला जातील असं काही लोकांना वाटत नाही. माझा यावर विश्वास नाही, पण तरी सुद्धा अजून काही लोकांना वाटत नाही की फडणवीस या थराला जातील. हे सगळं दडपलं जाईल. फडणवीस म्हणतायत, फडणवीस उभे राहिले आणि त्वेषाने म्हणाले की आमदारांना माज आलाय असं लोक म्हणतात. हो, लोक म्हणतात आमदारांना माज आलाय. आणि फडणवीस, मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री म्हणून तुम्हालाही माज आलाय असं लोक म्हणतात. याचं कारण तुम्ही या गुंडांना वाचवता, तुम्ही गुंडांना खिशात घालून फिरता, गुंडांना संरक्षण देता, गरज पडली की या गुंडांना बाहेर काढता आणि दुसऱ्यांवर सोडता. हा खरा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. हा खरा प्रॉब्लेम आहे. त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी गर्दी होते विधिमंडळामध्ये किंवा विधान भवनामध्ये, ती कशामुळे होते असा प्रश्न आमदारच विचारत होते. आमदारांना आत येता येत नाहीये, आमदारांना सभागृहात येता येत नाहीये, ही गर्दी होते याचं कारण माणसं पैसे खातायत. पास द्यायला पाच ते दहा हजार रुपये घेतले जातात असं आज परब म्हणाले. शिवसेनेचे परब विधान परिषदेमध्ये असं म्हणाले की पाच ते दहा हजार रुपये घेतले जातात आणि त्याला राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदे यांनी दुजोरा दिला. अनिल परब पुरावे द्यायलाही तयार होते, पण हे प्रकरण पुढे वाढवलं नाही सभापतींनी. कोण पैसे खातंय पास द्यायला? आमदार खातायत की सुरक्षा रक्षक खातायत की आणखीन कुणापर्यंत पैसे खात पोचतायत? आपल्याला कळायला पाहिजे ना जनतेला की जर विधान परिषदेत अनिल परबांसारखा सिनियर आमदार जर असं सांगतोय की पास द्यायला एका पासला पाच ते हजार दहा हजार रुपये घेतात, तर हे पैसे कुणापर्यंत पोचतायत? आणि मग यांच्या मागे एसीबी का लावू नये, अँटी करप्शन लावू का लावू नये? शोधून काढा कोण पैसे खातंय.
पूर्वी एक प्रकरण आलं होतं की आमदारांना प्रश्न विचारायलाही पैसे द्यावे लागतात, म्हणजे आमदारांना पैसे मिळतात, पैसे दिल्यावर आमदार प्रश्न विचारतात, लक्षवेधी लावायला पैसे पैसे आमदार मागतात वगैरे वगैरे. तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, हे इथेच संपलेलं नाहीये. याचं कारण हा जो गोपीचंद पडळकर आहे हा मवाली गृहस्थ आहे, एक नंबरचा मवाली आहे तो. त्याच्याबरोबर सदाभाऊ खोत आहेत जे आता वाया गेलेले आहेत, पूर्वी शेतकरी संघटनेत होते, राजू शेट्टी बरोबर होते. त्यांनी बाहेर येऊन एक किस्सा सांगितला की जितेंद्र आव्हाडांनी यांना मंगळसूत्र चोर म्हटलं, चिडवलं, चिथावलं वगैरे वगैरे. जरी जितेंद्र आव्हाडांनी चिथावलं, जितेंद्र आव्हाड चूकच आहे तसं माझं म्हणणं आहे या बाबतीमध्ये, तरी सुद्धा त्यांना मारण्यासाठी विधान भवनामध्ये गुंड आणण्याचा अधिकार या गोपीचंदला नाही आहे, लक्षात घ्या, अजिबात नाही. तू नाक्यावरचा गुंड आहेस का तर तिकडे परत जा, मग बघू काय करायचं. तू आमदार आहेस, तुला एक प्रतिष्ठा आहे, तुला डोकं आहे असं मानलं जातं, तुला घटना माहिती आहे असं माहिती मा-, मानलं जातं, मग तू हे उद्योग करायचे नाहीस. जरी तुला मंगळसूत्र चोर म्हटलं, अं, सदाभाऊ खोत असं म्हणाले की त्यांच्यावर मंगळसूत्र चोरीचा आरोप एका लग्नामध्ये, खरसुंडीच्या आटपाडी तालुक्यातल्या एका लग्नामध्ये आला होता, हा आरोप सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी घातला होता वगैरे वगैरे. तुम्ही एक तर पडळकर, गोपीचंद पडळकर तुमच्या भाजपचा आमदार, तो हे उपद्व्याप करतो, मारामाऱ्या घडवून आणतो, एका विरोधी पक्षाच्या आमदाराला मारायचा प्रयत्न करतो आणि वर सोशल मीडियावर तुमची माणसं त्यांच्या बायकोला आणि मुलीला ट्रोल करतात, हे निषेधार्ह आहे. याविरुद्ध केस दाखल करणं हे गृहमंत्र्यांच्या हातात आहे. फडणवीस करणार आहेत का? का पडळकरांना वाचवणार आहेत? मला तर खात्री आहे फडणवीस पडळकरांनाच वाचवतील, कारण पडळकर त्यांचाच माणूस आहे, जसा नितेश राणे त्यांचा माणूस आहे. हे दोघं जण सोडलेले आहेत महाराष्ट्रामध्ये वाईट कृत्य करायला फडणवीसांनी, त्यामुळे फायनली फडणवीस पडळकरांना वाचवतीलच. पण अशा प्रकारे कुटुंबियांना शिव्या देणं, बायकोला शिव्या देणं, मुलीला शिव्या देणं गैर आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्र हे लक्षात ठेवतोय. यामध्ये तुमच्या सरकारची बदनामी आहे. तुम्हाला वाटत असेल गोपी हा जो गोपीचंद पडळकर आहे तो फार थोर काम करतोय, तर असं काही नाहीये. लोक लक्षात ठेवतात. अगदी पाच वर्षांनी मतं दिली ना तरी सुद्धा लोक हे लक्षात ठेवून मतं देतील अशी माझी अपेक्षा आहे. तेव्हा हा इशारा हे लक्षात घ्या. जे विधान भवनात घडलं ते अत्यंत लाजीरवाण आहे. त्यावर तुम्ही पुरेसा उपाय केला नाही, कारवाई केली नाही, हेही लोक लक्षात ठेवतील. आणि हे सरकार बेकार आहे, टोटल फेल्युअर आहे असं लोक म्हणतील.